काही वेळा मुख्यमंत्री असताना देखील मला आंदोलनकर्त्यांना भेटावं लागलं, तशी परिस्थिती निर्माण झाली होती. मी कधी असं मी मुख्यमंत्री आहे प्रोटोकॉलप्रमाणे असं करता येणार नाही असं कधी मनात ठेवलं नाही. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, जनतेपेक्षा जनता तुमच्यापेक्षा मोठी आहे, या जनतेने तुम्हाला इथं बसवलं आहे, असे प्रसंग येतील तर मंत्रालयातून उतरून जनतेला भेटा. आणि त्याप्रमाणे मी अनेक वेळा काम केलंय आणि तिथे कुठेही मी कधीही माझ्या पदाचा आब वगैरे का आणला नाही. काही लोक म्हणतात की त्यावेळेस जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन उपोषण मागे घेतलं त्यावेळेस एकनाथ शिंदेनी वेळ मारून नेली असं काही लोक म्हणू लागले. परंतु काहींना वाटलं eknath shinde आश्वासन देईल, ते पूर्ण करेल का, सरकार पूर्ण करेल का. पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आम्ही सरकार जे काय दीड दीड वर्षामध्ये काम करतोय, जे घेतलेले निर्णय आपल्या समोर आहेत आणि प्रत्येक निर्णय जो घेतलेला आहे तो सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी घेतला आहे. शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी, तरुण, ज्येष्ठ सगळ्यांसाठी. राज्यकर्त्याला कुठलाही वैयक्तिक लाभ होईल असा कुठलाही निर्णय आम्ही घेतला नाही. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जेव्हा आम्ही शपथ घेतली दोघांनी, तेव्हा आम्ही कॅबिनेट घ्यायचे असते, त्या कॅबिनेटमध्ये दोघंच होतो. ते जरी आपण पाहिले निर्णय तर त्या निर्णयामध्ये शेतकरी, शेतकरी, कष्टकरी, कामगारच त्यांचाच हिताचे निर्णय आम्ही पहिल्या दिवसापासून घेतलेले आहे. आणि त्यामुळे शब्द देताना विचारपूर्वक दहा वेळा शंभर वेळा विचार करून आम्ही निर्णय शब्द देतो. बाळासाहेब देखील आम्हाला तसं म्हणायचे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, मी एक कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. एकदा शब्द दिला की तो शब्द मी पाळतो, पाळण्याचा प्रयत्न करतो, कधीही शब्द मी फिरवत नाही. त्यामुळेच माझ्यावर खूप लोक विश्वास ठेवतायत. मी राजकीय बोलू इच्छित नाही. दीड वर्षापूर्वीचा किस्सा मला गुरु गिरवायचा नाही. कमी म्हणजे शब्द दिलेला शब्द पाळतो जयंतराव, म्हणून लोक विश्वास ठेवतात आणि म्हणून आज मी तो शब्द या ठिकाणी पाळतोय.